सीताबाई बाळातीन ऋषी वाल्मिकाच्या मठी. सीताबाई बाळातीन ऋषी वाल्मिकाच्या मठी. चिंचेचा पाला वाटी लव अंकुश देई गुठी. चिंचेचा पाला वाटी लहू अंकुश देई गुठी. सीताबाई बाळातीन नाही मिळाला कात बोळ. सीताबाई बाळातीन नाही मिळाला कात बोळ. अयोध्येची राणी नारपेली चिंचकोळ. अयोध्येची राणी नारपेली चिंचकोळ. एवढा ग वनवास अयोध्येच्या राणीला. एवढा ग वनवास अयोध्येच्या राणीला. 12 दिसाची बाळातीन दोन बाळू तीन दिला. 12 दिसाची बाळातीन दोन बाळू तीन दिला. वनवासी सीताबाई सांग आपुल वनवाळ. वनवासी सीताबाई सांग आपुल वनवाळ. लव अंकुश बाळाला नव्हतं घालाया काजळ. लव अंकुश बाळाला नव्हतं घालाया काजळ. लवाळ्याचा लहू अंकुश रामाचा. लवाळ्याचा लहू अंकुश रामाचा. पवाडा गाईला सीताबाईच्या जन्माचा. पवाडा गाईला सीताबाईच्या जन्माचा. पवाडा गाईला सीताबाईच्या जन्माचा.